नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. हे पहा, आपल्या पिल्ल्यांना ना आता गव्हाचा खुराक टाकलेला आहे. एक घमेला अडकवलेला आहे छताला, त्याला खुराक टाकला आहे. पहा, सर्व पिल्ले खुराक खात आहेत. हे पहा, आपले बिट्टलची पाट आहे. सर्व पिल्ले खुराक खात आहे. पहा, हे असतं आपलं नियोजन पिल्ल्यांच्या खुराकाचं. गहू भिजून त्याला मोड आलेले आहेत कोंब, आणि ते आता आपण आपल्या पिल्लांना खाऊ घातलेलं आहे. याच्यात काही बिट्टल बोकड आहेत, काही शिरोळे आहेत, काही पाठी आहेत. दर दिवस आपला नित्यनियमाने त्यांना खुराक असतो सकाळच्या सात वाजता. आत्ताच यांना बाहेर शेळ्यांना प्यायला सोडलं होतं. बाहेरच्या आवारामध्ये शेळ्या आहेत आपल्या. शेळ्यांना पिऊन झालं त्यांचं का लगेच आपण इकडं आतमध्ये आतमध्ये घेतो त्यांना. एक तासभरच शेळ्यांपाशी प्यायला सोडतो. पिऊन झालं का लगेच जात असतं. इकडं बाहेर शेळ्या आहेत आपल्या, बाहेर सर्व शेळ्या बसलेल्या आहेत. हे पहा, आपले हे बिट्टल क्रॉसपाट आहे.
बिट्टल क्रॉस का पाटा आहे पहा. गावरान शेळी बिट्टल क्रॉस. हे आपला शिरोईचं पिल्लू आहे पहा. ह्या पहा बिट्टलची पाठ. गहू खाऊन झाले त्यांचे. दर दिवस आपण यांना भिजून गहू चारतो. आपल्या पिल्ल्यांची क्वालिटी पहा कशी आहे. सर्व ही बिट्टल आणि शिरोई क्रॉसची पिल्ले आहेत. काही बोकड आहे त्याच्यात, काही पाठा आहेत. तर ही आपली पिल्ल्यांची गव्हाण आहे खाद्य टाकायची. तिच्यात आपण त्यांना खाद्य टाकतो. नियोजन चांगलं केलं तर शेळीपालन व्यवसाय चांगला आहे. ही पहा बाहेरचा आवार आपला. इकडे आपल्या बाहेर शेळ्या असतात, रात्रभर या जाळीत असतात आणि सकाळच्या दिवसा इकडे बाहेर असतात. पहा किती शांत बसलेले आहेत. सर्व शांत बसलेले आहेत आता. आणि इकडं हा पाणी प्यायचा हाळा आहे त्यांचा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, नियोजन पिल्ल्यांचं खुराकाचं कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलला सब करा. व्हिडिओ आवडल्यास इतर मित्रमंडळींना शेअर करा, लाईक कमेंट्स करा. खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.